पचनाच्या तक्रारी, ॲसिडिटी, भूक मंदावणे, गॅसेसमुळे पोट दुखणे यावर घरगुती उपाय म्हणून पाचक कषाय केला जातो. हा बहुगुणी कषाय कसा केला जातो हे आज आपण पाहणार आहोत. यासाठी आपण 1 कप धने घेतलेत आणि हे धने ॲसिडिटी कमी करतात आणि भूक वाढवतात. त्याचबरोबर 1/3 कप आपण जिरं घेतलं आहे आणि पाव कप बडीशेप घेतली आहे. जिरं आणि बडीशेप दोन्ही पचनक्रिया सुधारण्यास मदत करतात. 1 टीस्पून आपण काळी मिरी घेतली आहे. काळी मिरी पाचक तर असतातच, पण अँटीऑक्सिडंट पण असतात. तसंच 1 टेबलस्पून इथे सुंठ पावडर घेतली आहे. सुंठेचं खांड वापरलं तरीही चालतं. सुंठ ही अँटीसेप्टिक असते आणि कार्मिनेटिव्ह असते. तसंच आपण घेतले 2 ते 3 वेलची. आता हे सर्व आपल्याला भाजायचं आहे. भाजायचं म्हणजे कितपत, हाताला गरम लागेल इतकं. आता आपण धने थोडे भाजून घेतलेत. धने काढल्यानंतर आपण जिरं भाजायचं आहे. पचनाबरोबरच जिरं हे वजन कमी करण्यासही मदत करतं आणि रक्तामधली साखरसुद्धा नियंत्रित ठेवतं. आता जिरं भाजून झालं की ते आपण काढून घेऊया. जिरं भाजून झालं की आपण पाव कप बडीशेप घालूया. कर्नाटकमध्ये चहाऐवजी हा कषाय पिण्यासाठी दिला जातो आणि खरोखरच हे प्यायल्यानंतर अगदी फ्रेश वाटायला लागतं. आता आपण मिरी आणि वेलची दोन्हीही भाजून घेऊया आणि हे सर्व भाजून झालं की मग थंड करायला आपल्याला एका ताटात काढून ठेवायचं आहे. हे सगळे जिन्नस थंड झाले की मग मिक्सरला लावून याची पावडर करून ठेवायची. एखाद्या काचेच्या बरणीमध्ये हवा बंद करून ठेवली की आपल्याला हवी तेव्हा वापरता येते. मी ही मिक्सरला लावून पावडर केली आहे. आता आपण कषाय कसा करायचा ते बघूया. एका व्यक्तीसाठी कषाय बनवताना 1 कप पाणी उकळायला ठेवायचं. त्यामध्ये अर्धा चमचा गूळ घालायचा आहे. इथे मी धागेवाली खडीसाखर घालते. आयुर्वेदामध्ये खडीसाखर ही थंड गुणधर्म आणि वात, पित्त आणि कफ यांचं संतुलन राखते. पावसाळ्यात खडीसाखर वापरणं हितकारक आहेच आणि बलवर्धक आहे. नॉशिया आणि मळमळसाठी सुद्धा ही गुणकारक आहे. आता आपण या पाण्यामध्ये 1 चमचा ही जी पावडर केली आहे धने जिऱ्याची ती घालायची आहे. त्याचबरोबर इथे मी चिमूटभर हळद घातली आहे. पावसाळ्याच्या दिवसात या कषायामध्ये हळद घालायची. आता हे चांगलं उकळायचं आहे आणि उकळल्यानंतर मग आपल्याला यामध्ये पाव कप दूध घालायचं आहे.
गॅस कमी करून दूध घालायचं आहे. दूध घातल्यानंतर आपल्याला एक लहानशी उकळी काढायची. तर हे उकळायला लागलं की गॅस बंद करायचा आणि 2 मिनिटं झाकण ठेवून द्यायचं. आता हा कषाय आपण गाळून घ्यायचा आहे. हा झाला आपला बहुगुणी असा कषाय. ज्यांना वारंवार ॲसिडिटीचा त्रास होतो त्यांना डॉक्टर चहा बंद करायला सांगतात, त्यांच्यासाठी हा कषाय नक्कीच उपायकारक आहे. एकदा करून तर बघा.